विठ्ठलराव विखे पाटील पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होतो आहे.
सगळं दिसतं सगळे आपण.
धन्यवाद. यानंतर प्रास्ताविक करत आहे.
या पुरस्काराच्या निमित्तानं या क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांना अधिक आपल्याला समृद्ध करता आलं पाहिजे. ते तर ज्ञानाने समृद्ध आहेतच, समाजाला प्रबोधन करून आपल्याला समृद्ध त्यांनी ते सातत्याने करतायत, परंतु याची कुठेतरी दखल या पुरस्काराच्या निमित्तानं आपण घेतोय आणि यांचा सन्मान करणं हा प्रवरेचा सन्मान होतो, अशा प्रकारची भूमिका आदरणीय खासदार साहेबांच्या वेळी मांडली आणि या पुरस्काराची सुरुवात झाली. अनेक 33 वर्षामध्ये नामवंत साहित्यिकांना पुरस्कार मिळाले. आणि विशेष म्हणजे मंत्री महोदयांना सांगितलं पाहिजे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत ते दरवर्षी या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतात आणि ती परंपरा आज अखंडपणे सुरू आहे. म्हणून मी प्रथमतः अध्यक्ष मान्य डॉक्टर रवींद्र शोभणे त्यांचं मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. अतिशय केंद्र सरकारमध्ये व्यस्त असतानाही प्रतापरावांना मी विनंती केली. मला आठवतं 29 वर्षापूर्वी ते राज्यमंत्री झाले पाणीपुरवठा विभागाचे महाराष्ट्र सरकारमध्ये, तर मी मंत्री होतो. मला वाटतं आपल्या कानडावरती वॉटर सप्लाय स्कीमचं भूमिपूजन प्रतापराव जास्त आपण केलं होतं. म्हणजे 29 वर्षाची आमची मैत्री अजून काय नाही. आणि म्हणून त्यांना मी विनंती केली की आपण या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून यावं. त्यांनी तात्काळ होकार दिला आणि आज मेहकरून बुलढाणा जिल्ह्यातील त्यांचं जे या मेहकरून तिथं सकाळी येऊन आज आपल्यामध्ये ते उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. म्हणजे अनेक ज्यांना आज पुरस्कार जे आहेत ते सुद्धा वेळात वेळ काढून त्यांनी आपल्या विनंतीचा स्वीकार करत ते सुद्धा आज उपस्थित झाले. त्या सर्वांचं मी या निमित्तानं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि धन्यवाद देतो आमच्या डॉक्टर रावसाहेब कल्याण आदरणीय खासदार साहेबांनी आज पुरस्कार सोहळा तुमच्या विश्वासावर सुरू केलेला आहे आणि 34 वर्ष अखंडितपणे या पुरस्काराची निवड समितीचं अध्यक्षपद भूषवताना मला आपल्याला अभिमानानं सांगितलं पाहिजे, एकाही पुरस्कारामध्ये वाद निर्माण झाला नाही, पुढे संघाचा बेबनाव तयार झाला नाही. निर्वादितपणे या समितीने उत्तम काम केलं म्हणून डॉक्टर रावसाहेब कसबे आणि त्या समितीच्या सर्व सदस्यांचं सुद्धा या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो. तर म्हणजे आज आपल्या जिल्ह्याला जी साहित्य परंपरा लाभलेली आहे.